2025 Women's Cricket ODI World Cup Final कदाचित इंडियन साईडच्या विक्टरीसाठी लक्षात ठेवली जाईल, पण त्याच्या शॅडोमध्ये साऊथ आफ्रिका वुमेन्स टीमची मॅग्निफिसेंट कहाणी विसरून चालणार नाही. लॉरा वुल्फार्टच्या लिडरशिप खाली हा कॅम्पेन होता रेझिलन्स, ग्रोथ आणि बिलीफचा, जे विमेन्स क्रिकेटसाठी एक इन्स्पायरिंग एक्झाम्पल सेट करतो. साऊथ आफ्रिकाने या टुर्नामेंटला सुरुवात केली एकच अम्बिशनने, की असा माइलस्टोन अचीव्ह करायचा आहे जो कधी हिस्ट्रीमध्ये लिहिला गेला नव्हता, म्हणजेच 50 ओव्हर वर्ल्ड कपचा फायनल गाठायचा आहे. त्यांची जर्नी होती फुल ऑफ हाईज आणि लोजनी भरलेली. टुर्नामेंटच्या सुरुवातीला ते इंग्लंड विरुद्ध फक्त 69 रन्सवर ऑल आउट झाले. तो मोमेंट होता जिथे सर्वांना वाटलं की साऊथ आफ्रिका या टुर्नामेंटमध्ये कोलॅप्स होणार, पण त्या डिफीटनेच त्यांना एक टर्निंग पॉईंट दिला, एक सेल्फ रिफ्लेक्शन आणि रिसेटचा. लॉराने फायनल पूर्वी सांगितलं होतं, "The host crowd would be a sea of blue supporting India, but that pressure could play in South Africa's favour." Laura Wolvaardt ही या टीमची हार्टबीट आहे. रिसेंट टाइममध्ये तिच्या कॅप्टन्सीमुळे टीमला अक्रॉस फॉर्मॅट्स एक मेच्युरिटी आणि कामनेस मिळाली आहे आणि तिचे हंगर साऊथ आफ्रिकाला एक नवीन लेवलवर घेऊन गेले आहे. या वर्ल्ड कपमध्ये तिने फक्त लीडरशिप नाही दाखवली, तर आपल्या परफॉर्मन्सने प्युअर डॉमिनन्स इस्टॅब्लिश केला. ती टुर्नामेंटमधील हायेस्ट रन गेटर ठरली आणि कायमचे रेकॉर्ड्स तोडले. सेमीफायनलमध्ये इंग्लंड विरुद्ध तिच्या सेंचुरीसोबत मरिझान कापच्या 5 विकेट हॉलने साऊथ आफ्रिकाला पहिल्यांदाच विमेन्स ODI world cup फायनलमध्ये एंट्री मिळाली. तो सेमीफायनल विन होता एक स्ट्रॉंग स्टेटमेंट. इंग्लंडसारख्या पॉवर हाऊसला 125 रन्सने हरवणे, ते पण बॅट आणि बॉल दोन्ही फायर मोडमध्ये होते. साऊथ आफ्रिका फक्त पार्टिसिपेट करायला नव्हती आली, ते स्ट्रॉंग कंटेंडर्स होते आणि लॉराची बॅटिंग स्टाईल पर्पज आणि फ्लेअरनी भरलेली होती. हे दाखवतं की ती या टीमला पुढे घेऊन जाणारी लीडर आहे. मग आलं फायनल. स्टेज मोठा होता, एक्सपेक्टेशन्स स्काय हाय होत्या आणि इंडिया आपल्या होम ग्राउंडवर खेळत होती. क्राऊड प्युअर सपोर्टमध्ये होता, पण साऊथ आफ्रिकाने हेड हेल्ड हाय करून फील्डवर एंट्री घेतली. लॉराने पुन्हा एक मॅग्निफिसेंट इनिंग खेळली, 101 रन्स इन the final. जरी ते मॅच हारले, 298 for 7 chase करत 246वर ऑल आउट झाले, तरी हा परफॉर्मन्स फेलियर नव्हता. ते मैदानावर उभे राहिले, एक नवी हिस्ट्री क्रिएट केली आणि जगाला दाखवलं that we belong here. Match नंतर लॉराच्या एक लाईनने सर्व कहाणी समराईज केली, "It hurts, but I am proud." He line होती एक जनरेशनचं इमोशन, जेने इतका दूरपर्यंतचा प्रवास केला, दुनियाला दाखवलं की ते काय करू शकतात आणि आता ते पुढचा स्टेप घेऊन जायला तयार आहेत. हा सागा साऊथ आफ्रिकाच्या ग्रोथचं प्रमाण आहे. ही एक दोन वर्षांची स्टोरी नाही, कन्सिस्टंट प्रोग्रेसचा रिझल्ट आहे. लॉराने अगोदर T20 World Cup final गाठलं होतं आणि तेव्हाच दाखवलं होतं की ती एक स्ट्रॉंग कॅप्टन आहे आणि ही टीम बिग स्टेजवर परफॉर्म करायला तयार आहे. आता हा परफॉर्मन्स 50 ओव्हर फॉर्मॅटमध्ये पण रिपीट करून दिसला. साऊथ आफ्रिकाने मेच्युरिटी दाखवली. बॅटिंग, बॉलिंग, फिल्डिंग, माइंडसेट सगळे एकत्र येऊन एक बॅलन्स, कॉन्फिडेंट टीम तयार झाली आहे.
आता ते दुसऱ्या टीमला चेस करत नाहीत, तर चॅलेंज करत आहेत. कॅप्टन जेव्हा फ्रंटवरून रन करतो आणि त्याची टीम बिल्ड करतो आणि जो स्वतःचा बिलीफ डेव्हलप करतो, हे एक रेअर कॉम्बो आहे. लॉराच्या एक्झाम्पलमुळे साऊथ आफ्रिकाच्या लहान मुलींना एक आयडल मिळाली आहे. त्यांच्या टीमची जर्नी त्यांना हे समजवते की हिस्ट्री फिक्स नसते, ती चेंज करता येऊ शकते. हो, फायनल लॉस थोडा डिसअपॉइंटिंग आहे, पण कधी कधी विजयपेक्षा जर्नी अधिक इम्पॉर्टंट असते, कारण नियर मिसेस हे हंगर वाढवतो. लॉरा आणि प्रोटियाजने हे प्रूव्ह केलंय की ते राईज होऊ शकतात, अडॅप्ट होऊ शकतात आणि कंटेंट पण करू शकतात. पुढची स्टेप तो फायनल हर्डल क्रॉस करायचा असणार आहे आणि लॉराने सांगितलंयच की with continued performance, that elusive ICC trophy will arrive. आज जिथे विमेन्स क्रिकेटला व्हिजिबिलिटी मिळण्यासाठी संघर्ष करावा लागतोय, तिथे साऊथ आफ्रिकाची ही वर्ल्ड कप स्टोरी सेलिब्रेट होण्यालायक आहे. त्यांनी ट्रॉफी नाही जिंकली, पण स्टँडर्ड नक्की हाय केले. त्यांनी दाखवलं की 69 ऑल आउट नंतर पण रिबिल्ड करता येतं, फाईट बॅक करता येतं, इव्हॉल्व्ह करता येऊ शकतं आणि फायनलला पोहोचता येऊ शकतं. त्यांनी दाखवलं की लीडरशिप आणि एक्झाम्पल खूप मॅटर करतो. एक यंग कॅप्टन पॉईसने लीड करू शकते आणि टीम हायेस्ट स्टेक्सवर पण परफॉर्म करू शकते. हो, सगळे चॅम्पियन्सबद्दल बोलतायत, पण चॅलेंजर्सला विसरून चालणार नाही, ज्यांनी हा फायनल मिनिंगफुल बनवला. आणि पुढच्या टुर्नामेंटमध्ये जेव्हा ते परत येतील, ते या फाउंडेशनवरूनच पुढे जातील आणि ती ट्रॉफी उचलतील.